शंभर टक्के आमचा पाठिंबा आहे.
असं साहेब मला मराठा समाजाच्या आरक्षण थांबून साहेब असं साहेब होणार साहेब.
दादा, आम्हाला मला असं कसं काय शंभर टक्के आमचा पाठिंबा आहे.
मराठा समाज गोरगरीब जनता साहेब, आमचे जरांगे पाटील साहेब दादा उपाशी राहतील सतरा.
काही काळ मी आता स्टेटमेंट काय दिलं मीडियाला ते ऐका आधी.
नाही ना, स्टेटमेंट पहिल्यापासून साहेब आहे, स्टेटमेंट तुमच्या पहिल्यापासून आहे साहेब.
मी मी मीडियाला का तुम्ही एक काम करा, मनोज दादांना विचारा, ते मला ओळखतात पर्सनली, आपण त्यांना विचारा.
आम्हाला ठाम भूमिका पक्ष सांगा.
काही काळजी करू नका. साहेबांनी कालच भूमिका स्पष्ट सांगितली, शंभर टक्के देणार साहेब, शंभर.
काळजी करणार साहेब, मराठा आरक्षण एक मराठा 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 लाख मराठा एक मराठा लाख मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा लाख मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
काय तुम्ही आज मागणी केलेली आहे, अमोल कोल्हे आलेले होते,
ए
कोल्हे
काय घोषणाबाजी केली आहे?
कवा असते मग?
साहेबांना आम्ही एकच मागणी केली की आमच्या मराठा समाजाचं आरक्षणाचं काय, तुमच्या पक्षाची भूमिका काय? प्रत्येक वेळेस पंधरा वर्ष झाला हा पक्ष सत्तेमध्ये आहे, तेव्हापासून मी असंच मराठा समाजाला सांगतोय की आम्ही आरक्षण देतो, पंधरा वर्ष दिलं नाही.
हां,
प्लस ह्या चालू दहा वर्षामध्ये अडीच वर्ष पक्ष हा सत्तेमध्ये आहे. उद्धव साहेब असतील, काँग्रेस असेल आणि स्वतःही राष्ट्रीय काँग्रेस पक्ष असेल, ही स्वतः पक्षामध्ये अडीच वर्ष असताना बी काय ह्याने आरक्षण दिलं नाही.
सगळीच असते रे.
मग आता तुम्ही मतदानाच्या पुढे मंचावर नुसतं आरक्षण भाषा करता का? आणि गोरगरीब आमच्या मराठी मतं घ्यायची आणि सत्ता बघायची, सत्ता आली की परत मराठा आरक्षण विसरून जायचं. पहिल्यांदा ह्यांच्या पक्षात शांताबाई पाटील आमदार होत्या आणि त्यांनी आवाज उठवला की मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे, त्यावेळेस त्यांच्या बैठका चालू होत्या, मिटिंगा चालू होत्या. तर ह्यांनी पवार साहेबांनी स्वतः पक्षात शांताबाई पाटील काढून टाकलं. तर मला एकच इच्छा, आमची इच्छा आहे मराठा समाजाची की आम्हाला आमचं आरक्षण मिळलं पाहिजे, आमचं हक्काचं आरक्षण मिळलं पाहिजे. आमच्या आदरणीय मनोज जरांगे पाटील पंधरा पंधरा दिवस उपास असतात, पूर्ण महाराष्ट्रावर चालू आहे. कुणासाठी चालू आहे? आमच्या गोरगरीब मराठा मुलांसाठी असेल. आज तुम्ही बघता मराठा मुलांची काय परिस्थिती आहे साहेब? शिपाई सुद्धा आमची मन आहेत का? तर आरक्षण नाही म्हणून शिक्षणाची परिस्थिती नाही का? तर गरीब परिस्थिती गरीब आहे ना, कॉलेजला गेला ॲडमिशनला पैसे नाहीत. तर आमची एकच इच्छा आहे की आम्हाला आरक्षण मिळलं पाहिजे आणि ते तुम्ही दिलं पाहिजे. आम्ही तुम्हाला आज
अमोल कोल अमोल कोल्हेंना त्या संदर्भात काय विचारणा केली?
आता या क्षणाला तुमची भूमिका काय होती?
आम्ही एकच विचारणा केली की साहेब तुमच्या पक्षाची भूमिका आहे, मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका तुमची काय स्पष्ट आम्हाला सांगा, होय का नाही एवढं सांगितलं, विचारलं.
होय का नाही?
ते गोड बोलून फक्त पुढे जातात, मतं घ्यायचे त्यांच्या डोक्यात आहे, दुसरा काही विषय नाही.
एक मराठा लाख मराठा.
आम्ही दिले, त्यांनी दिले नाही, मी दिले एक मराठा लाख मराठा दिले असेल, पण काय दिले ते काय पहिल्यापासून स्टेजवर चढ एक मराठा लाख मराठा आरक्षणाच काय घोषणा कोणी देतं हो मतं घ्यायपुरतं, घोषणेचं काय?
घोषणा काय आल्या आल्या जय शिवाजी नुसतं म्हणायचं.
हा, छत्रपतीचं नाव घ्यायचं, एक मराठा लाख मराठा म्हणायचं, मतं घ्यायचं, आरक्षणच काय?
तुम्ही कोणत्या संघटनेच्या वतीने इथे आले?
संघटनेच नाही म्हणून मराठा एक मराठा लाख मराठा
संघटना आम्ही मराठा आम्ही एक मराठा आहे.
एक मराठा लाख मराठा.
जरांगे पाटील तुम आगे.
हम तुम्हारे साथ हैं.